नमस्कार मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन फॉर्म भरताना काही चूक झालेली होती किंवा आपले डॉक्युमेंट्स अपलोड करताना काही चूक झालेली होती, तर आपल्याला एडिटचा ऑप्शन देण्यात आलेला होता. या एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपण चूक भरलेला फॉर्म जो आहे तो दुरुस्त करता येत होता. पण मित्र हो, बऱ्याच जणांनी एडिट या ऑप्शनचा वापर करून आपला फॉर्म जो आहे तो दुरुस्त केलेला आहे, पण दुरुस्त करताना परत फॉर्ममध्ये चुका केलेल्या आहेत आणि चूक झालेला फॉर्म परत त्यांनी सबमिट केलेला आहे. त्यामुळे आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की आम्ही दुसऱ्यांदा देखील फॉर्म दुरुस्त करताना चूक केलेली आहे आणि चुकीचा फॉर्म जो आहे तो सबमिट केलेला आहे, त्यामुळे आमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होईल का, बाद होईल का किंवा आम्हाला परत एडिटचा ऑप्शन मिळेल का? तर या संदर्भात मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म आपण दुरुस्त केलेला असेल, पण दुरुस्त करताना देखील परत आपली चूक झालेली आहे आणि चूक झालेलाच फॉर्म आपण सबमिट केलेला असेल, तर आता आपल्याला परत फॉर्म जो आहे तो दुरुस्त करता येणार नाही, आपल्याला परत एडिटचं ऑप्शन मिळणार नाही. कारण फॉर्म दुरुस्त करताना आपल्याला एक मेसेज दाखवला होता की आपण फक्त फॉर्म एक वेळेसच दुरुस्त करू शकता, एडिट करू शकता. त्यामुळे मित्रो, आपल्याला आता परत एडिटचं ऑप्शन मिळणार नाहीये, फॉर्म आपल्याला परत दुरुस्त करता येणार नाहीये. तर आता आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होईल का? तर मित्रो हो, आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होईल का नाही हे देखील सांगता येत नाही, पण आपला फॉर्म जो आहे तो त्रुटीमध्ये देखील पडू शकतो. आपला फॉर्म जर मित्र हो त्रुटीमध्ये पडला तर त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी मात्र शासनाकडून वेळ दिला जाईल आणि शासनाने दिलेल्या वेळेनुसार आपल्याला फॉर्मची जी आहे ती त्रुटीची पूर्तता करता येईल. त्यासाठी आपल्याला परत एडिटचं ऑप्शन दिलं जाऊ शकतं. पण मित्र हो, सध्या आपण जर एडिटचं ऑप्शन वापरून फॉर्म दुरुस्त केलेला असाल, फॉर्म सबमिट केलेला असाल, तर आता आपल्याला परत एडिटचं ऑप्शन मिळणार नाहीये, परत आपण फॉर्म जो आहे तो दुरुस्त करू शकणार नाहीये आणि परत नवीन देखील फॉर्म जो आहे तो आता आपण भरू शकणार नाही. त्यामुळे आपला फॉर्म जर आपण दुरुस्त करून देखील चुकलेला असाल तर आपलं स्टेटस आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. वेळोवेळी आपलं स्टेटस जे आहे ते चेक करत राहा. आता ज्या ठिकाणी आपल्याला पेंडिंग दाखवत आहे त्या ठिकाणीच आपल्याला शासनाकडून जेव्हा आपल्या फॉर्मची चेकिंग केली जाईल, शासनाकडून जेव्हा फॉर्मची तपासणी होईल, त्यानंतर आपल्याला आपल्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये जे काही आपल्या फॉर्म संदर्भात शासनाकडून माहिती आहे ती त्या पेंडिंगच्या ठिकाणी दाखवली जाईल. आणि जर मित्र आपला फॉर्म रिजेक्टच झाला तर त्यासाठी देखील शासनाकडून माहिती दिली जाईल की आपला फॉर्म का नेमका रिजेक्ट झालेला आहे आणि रिजेक्ट झालेला फॉर्म परत भरता येईल का, या संदर्भात देखील मित्र शासनाकडून त्यावेळेस माहिती दिली जाईल. पण आता जर मित्र हो आपण दुरुस्त केल्यानंतर देखील फॉर्ममध्ये चूक केलेली असेल, फॉर्म चुकीचा आपण सबमिट केलेला असेल, तर आपल्याला आता काहीही करता येणार नाही. आता काहीही करू नका, नवीन फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका, कारण नवीन फॉर्म आपला परत भरला जाणार नाही. त्यामुळे मित्र आता फक्त आपलं स्टेटस जे आहे तो वेळोवेळी चेक करत चला. तर मित्र अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म दुरुस्त केल्यानंतर देखील आपला फॉर्म चुकलेला आहे, तर आपल्याला फॉर्म परत एडिट करता येईल का किंवा आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होईल का, या संदर्भात बऱ्याच जणांनी फोन करून कमेंट्सद्वारे मेसेजद्वारे प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रो थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती पाठवायला नक्की विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.